स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमच्या सगळ्यांचं. झालं का सगळ्यांचं जेवण? सांगा कमेंट करून. नाही झालं रे. हा धरतो धरायला. नमस्कार नमस्कार मनोहर दादा. बंद कर. नमस्कार नमस्कार. कशी आहे तब्येत? आहे बरी आहे. मी आलो ताई. Thank you. Like केला आहे. Thank you thank you. झालं का मनोहर दादा, अनिल दादा तुमचं जेवण? सांगा कमेंट करून. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. झालं का मनोहर दादा जेवण? हाय नमस्कार.
आता कोणतं नवीन फिल्टर आहे? नाही, फिल्टर नाही लावले आता. फिल्टर नाही लावलंय. चला, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. झालं का सगळ्यांचं जेवण? आज सकाळपासून पासून मध्ये भरपूर कामं, ऑफिसमध्ये भरपूर कामं होते. निवडणूक इतर नागरिक यांचे व असते, त्यामुळे फक्त लंच ब्रेकमध्ये थोडा वेळ मिळतो. हो का? मनोहर दादा, नाही झाले अजून जेवण. Okay okay. काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. वाजवू नको गाडी, गाडी वाजवू नको संभव. मयुरीताई माझे ता मयुरीताई माझे आई विचारत आहे, कसे आहे तब्येत? आहे आहे, बरी आहे आता. घेतल्या गोळ्या चालू केल्या आहेत आत्ता मी. आणि दादा आला का घरी विचारत आहेत. लाईक केला आहे, thank you thank you आणि आहे मनोहर दादा. हात काय कमी नाही, लगेच काय कमी येणार नाही, थोडा वेळ लागेल. हात नुसतं कडक कडक झालंय, कडक कडक. उजवा हात आहे ना, कडक कडक झालाय बघा. हा एकदम कडक झालाय. कमेंट करा, कमेंट करा पटपट. मनोहर दादा, मी आत्ता तुमचं तुमच्यावर रुसलो आहे. हो काय? मनोहर दादा आणि दादा तुमच्यावर रुसले आहेत. आता काढा, तिथे भेटा आणि एकामेकाचा रुसवा काढा. जवळ आहे ना तुम्ही दोघे पण, तर भेटा आणि रुसवा काढा एकामेकाचा. बरं काय? हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं.
मी पाच वाजता घरी आलो मयुरीताई. हो का मयुरी? हाय मयुरी. मयुरी बोलण्यापेक्षा पुढं ताई बोलला तर खूप बरं झालं असतं. मी पाच वाजता. नाही रे अनिल दादा, खरंच भरपूर काम. शनिवारी आपल्या ठिकाणी रात्री दहा वाजता. कोण झालं का ताई? जेवण झालं का ताई? हो झालं. क्या हुआ मयुरी दीदी? कुछ नहीं, मैं बोली मयू हाय मयुरी बोलण्यापेक्षा म्हटलं मयुरी ताई किंवा दीदी बोला तर खूप चांगलं होईल, है की नाही? बरोबर की नाही? <clears throat> कुछ नहीं हुआ भैया. आप नवीन नया हो तो लाइव पर लाइक करो. मेरे चैनल पे जाके वीडियो. सब अच्छा है ना? हाँ, सब अच्छा है भैया. भैया, मेरे चैनल पे जाओ, वीडियो देखो, वीडियो को लाइक सब्सक्राइब करो. सबका खाना हो गया क्या? तीन. <laughs> मयुरीताई, जय शिवराय. आले आपले प्रतापदादा. प्रतापदादा, कुठे आहे तुम्ही? धन्यवाद, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. कुठे आहेत प्रतापदादा तुम्ही? इकडं तिकडं तिकडं इकडं फिरताय काय? होय. जेवण झालं का प्रताप दादा? भाईजान गए हैं दीदी? है भाईजान इधर ही है, इधर ही है भैया जी, इधर ही है मेरे हस्बैंड, इधर नहीं गए हैं. काय प्रताप दादा, बोला प्रताप दादा, काय म्हणताय? मेरा खाना नहीं हुआ भैया जी. अनिल भाई, अनिल भाई बोल रहे हैं मेरा खाना नहीं हुआ भैया जी. खाना हुआ दीदी? हाँ, खाना हुआ भैया, हो गया भैया खाना मेरा. प्रताप दादा कुठे गेला? छान आहे मी ताई, तुम्ही कशा आहात? खूप मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. म्हटलं कुठे आहात तुम्ही प्रताप दादा, दिसत नाही. बाकीच्या ठिकाणी दिसता मला, कुठे कुठे मी बघते ते. मेरी भी नहीं हो, मेरा भी नहीं हुआ. हाँ, क्या खाना? हो का? बरं बरं. मनोहर दादा, आपका भी खाना नहीं हुआ? शेख साहब सलाम वालेकुम. देखो, मेरा भाई आपको सलाम बोल रहे हैं शेख भैया.
शेख भैया, मेरा भाई सलाम बोल रहे हैं. असतो ना ताई, असतो ना ताई. नव्हतात ना, मी रुसले ना प्रताप दादा तुमच्यावर की माझा भाऊ नाही आहे की नाही. प्रताप दादा कुठे गेले? अं, कुठे ते प्रवीण, कोणते आपले हे अं, स्वप्नील दादा आहे की नाही? तुम्ही लोक सगळे असले चांगले चांगले भाऊ माझे असले सपोर्ट करायला की कोणी येत नसतो. खाने में क्या बनाया था दीदी? खाने में वो ढोबली मिर्ची रहती है ना, मिर्ची, उसकी सब्जी बनाई थी भैया. धावती भेट ताई, लाईव्ह आहे माझी. हो का? पूजाताई आपल्या आहे ताई. नमस्कार पूजाताई, झालं का जेवण तुमचं? मस्त लाईव्ह, thank you पूजाताई. मैं आज रो रहा हूँ, मेरा दोस्त मुझे मिलने नहीं आया. हा का? मनोहर दादा, अनिल दादा बघा काय म्हणतायत, मेरा दोस्त आज मुझे मिलने नहीं आया. बाय बाय. का हो प्रताप दादा, लगेच चालला? Bye bye. जेवण झालं का प्रताप दादा? पूजाताई, पूजाताई नमस्कार. प्रताप हे अनिल दादा बोलत आहेत. झाले जेवण. हो का? लाईक नमस्ताई. हो ताई, हो का? बरं पूजाताई. हाय अनिल दादा. ताई मेरे को ढोबली मिर्ची नहीं पसंद है दादा. हो का? ढोबली मिरची पसंत नाही, पसंत नाही आहे का मोहन मनोहर दादा? हाय बाळाजी दादा, नमस्कार. जेवली का? नाही. हो बालाजी दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? आणि कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. ला व्हिडिओ व्हिडिओ चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. लाईक सबस्क्राईब करा विसरू नका कोण नवीन असेल तर. नाही अजून. हो का? मग काय म्हणताय बालाजी दादा अजून? अनिल दादा, मनोहर दादा बोला. प्रताप दादा गेले का? प्रताप दादा गेलात का? किधर के रहने वाले दीदी? हम रत्नागिरी से. पूजा दा पूजाताई मराठीमध्ये कमेंट करा ना. पूजाताई, पूजाताई मराठीमध्ये कमेंट करा ना प्लीज. ताई मेरे को ढोबली मिरची बहुत पसंद है. हा का? खूप सुंदर दिसता. हो का? Thank you. नाही दादा. हाय दादा. नमस्कार पूजाताई. मनोहर दादा बोलत आहेत. अनिल दादा नमस्कार, नमस्कार. लाईक केले आहे, thank you. Balaji दादा नमस्कार. अनिल दादा बोलत आहेत.
तर प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. <laughs> हसत का हसतंय पूजा ताई? <laughs> अच्छा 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 अच्छा. अरे भाई, ओ भैया, मेरे भाई सब आपको पूछ रहे हैं. हाय ताई, जेवण केलं का? नाही हो दादा, जेवण नाही झालं. कैलास दादा, जेवण नाही झालं. पूजाताई, मराठीमध्ये कमेंट करा म्हटलं तुम्हाला. नमस्कार. आता सर्वांनी मराठीत कमेंट करा. पूजाताई, पूजाताई, पूजाताई. झालं का सगळ्यांचं जेवण? हाय. मयुरीताई, मयुरीताई, काय मयुरीताई, काय बोलताय? बोला बरं. हाय ताई, नमस्कार नमस्कार सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. मृत्यूवरती येण्यासाठी काय करावे? एक त्रास न होता मृत्यू यावा. गेल्या का पूजाताई? पूजाताई गेल्या का? हाय, नमस्कार. आले आपले संग्राम दादा. संग्राम दादा, तुम्ही पण मराठीमध्ये कमेंट करा बरं. हॅलो. जेवण झालं का? नाही अजून. झालं का जेवण? एकाला सांगायचं नाही, एका. अच्छा, हो हो. तुम्हाला म्हटलं मराठीमध्ये टाका पूजाताई कमेंट. आम्हाला तर ऑफिसमध्ये मराठीमध्ये सही करावी लागते. हो का? <laughs> तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? माझं नाव मयुरी. हॅलो ताई. Like thank you, thank you दादा लाईक केल्याबद्दल. मनोहर दादा, <laughs> मनोहर दादाला हसत आहेत. ऐक.
मनोहर नाव आहे का दादाचं? हो, मनोहर दादाचं नाव आहे. मनोहर दादा आहेत ना तिथे वरती. मनोहर आहे का दादाचं? हो. का का ताई इंग्लिशमध्ये का कमेंट वाचत नाही? नाही, इंग्लिशमध्ये मग काय काय जणांची पटपट पटपट कमेंट आली ना, तर मग सगळ्या कमेंटवरती जातात. मग पटपट एवढं जमत नाही इंग्लिशमध्ये लगेच वाचायला. म्हणून सगळ्यांना म्हटलं मराठीमध्येच कमेंट करा. का नमस्कार, कुठून आहात आपण? रत्नागिरीमधून आहे. सगळ्यांनी प्लीज मराठीमध्ये कमेंट टाका ना प्लीज. त्यामुळे मराठी टायपिंग लगेच जमते. हो का? हां, मग आता मराठी आता केलं तर मराठीमध्ये टायपिंग टायपिंग जमते पटपट. आणि जरी नाही जमलं तरी स्पीकरवर पटकन बोलता येतो माईकवरती. कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. झालं का तुमचं? झालं का? हो ना दादा. तब्येत बरी आहे का आता? आता आजपासून औषध चालू केले आहेत. आजपासून औषध चालू केले आहे. असं तीन महिन्याचा कोर्स आहे. तर तीन महिने कोर्स करायचा आहे, चालू आहे. आताच आजचाच दिवसच घेतले, दुपारीच घेतले औषधं. लगेच नाही फरक पडणार. हो अनिल दादा, माईकवर मस्त बो मराठी बोलतो. <laughs> हा ना. रुसलेत मनोहर दादा तुमच्यावर अनिल दादा. पण दुसरं फोन नाही. मराठी टायपिंग करायला आवडत जातो, अवघड जातो. हो का? चं गाव कोणतं? गाव आहे रत्नागिरी आहे, रत्नागिरी. माझं गाव रत्नागिरी आहे, रत्नागिरीचे आहे मी. कोण नवीन असेल चॅनलवरती तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात ते लाईक सबस्क्राईब करा विसरू नका.
आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा, कोणी वाईट कमेंट करू नका. आता पण एक वाईट कमेंट करून गेला, पण आपण कसं आपलं तोंड खराब करायचं नाही म्हणून गप्प बसतो. सगळ्यांच्याच लाईव्हवरती यायला लागले वाईट कमेंट करणारे करणारे. तर खरंच तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तर प्लीज कोणी वाईट कमेंट करू नका. अनुभव सांगतो की एक विश्वासू मित्र हजार नातेवाईकांपेक्षा चांगला असतो. हो, बरोबर आहे तुमचं. किती नीच असतात काही लोक, वाईट कमेंट केल्याशिवाय त्यांना त्यांचं पोटच भरत नाही नालायकांचं. अख्ख्या सोशल मीडियावर स्वतःची इज्जत काढून घेतात. खूप वेळा लागतो टाईप करायला. हो का? काय पण असं प्रश्न विचारतात ना काही जण, तर विचारू नका बाबा. पूजाताई, ते पण बरोबर आहे, पण रोज केले मराठी टायपिंग तर स्पीकर वाढतो. आणि मराठीमध्ये टायपिंग केलं काही काही जणांना नाही होत आहे, तर मराठीमध्ये टायपिंग केलं बरं आहे. Good evening, good evening. जेवण झालं का? हो, झालं जेवण. हो, फोन खराब आहे. माझं पण तसंच झालंय पूजाताई, फोन खराब झालाय. का मध्येच बंद पडतोय, मध्येच हे करतोय. लय फोन खराब होऊन गेलाय. परत हे पण क्लिअर दिसत नाहीये, कॅमेरा पण क्लिअर नाहीये. माझं पण तसंच झालंय, फोन खराबच झालाय. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत नंतर. आपण फक्त वीस वीस मिनिटाची लाईव्ह घेत आहे. तर चला बाय बाय सगळ्यांना, परत भेटू. परत मी घेणार आहे साडेनऊ वाजता लाईव्ह, साडेनऊ पावणे दहाला परत लाईव्ह घेणार आहे. तर चला बाय बाय सगळ्यांना, नमस्कार, धन्यवाद सगळेजण आपल्या लाईव्हवरती आल्याबद्दल. मयुरीताई नमस्ते, आपले जेवण झाले का? हो दादा, झालं जेवण झालं. तुमचं झालं की नाही सांगा. आमच्या कार्य कार्यक्रमालयात कार्यालयात तर मराठीमध्ये सर्व कारभार असतो, आकडे पण मराठीत. हो का? बरं.
चांगली गोष्ट आहे मनोहर दादा. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत. कोण नवीन असेल तर व्हिडिओ ह्या चॅनल आपले सॉरी चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका कुणी. सगळ्यांनी लाईव्ह करा, लाईक करा आणि कमेंट पण छान छान करा. चला सगळ्यांना बाय बाय, भेटू साडेनऊ वाजता परत. बाय. वीस वीस मिनटाची लाईव्ह आपण घेणार आहे. तर बाय, झाले आपले वीस मिनटं. चला बाय.